Hi everyone, welcome back to my channel. आणि हा नवीन इंट्रो तुम्हाला कसा वाटला हे पॉज करा, परत एकदा मागे जा आणि बघा काय वाटतंय त्याच्याबद्दल मला नक्की सांगा. हे जे वाक्य आहे ते मी प्रत्येक गृहिणीसाठी आणि प्रत्येक होममेकरसाठी डेडिकेट करते, जी जॉब करत असेल किंवा घर सांभाळत असेल, जे काय असेल त्या प्रत्येकीसाठी हे वाक्य मी डेडिकेट करते आहे. तर अशी सुरुवात तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. कसे आहात तुम्ही सगळे? आणि व्लॉगला सुरुवात केलेली आहे. आज खूप एका महत्त्वाच्या विषयावरती पुढे जाऊन मी तुमच्याशी बोलणार आहे, जो खूप दिवस माझ्या मनामध्ये होता. ह्याच्याबद्दलचा अनेक वेळेला मी अनुभव स्वतःच्या आयुष्यात घेतलेला आहे आणि त्याबद्दलच नुकतीच एक सोशल मीडियावर पोस्ट माझ्या वाचनात आली आणि मग म्हणलं की आपण ह्या विषयावरती लवकरात लवकर तुमच्याशी बोललं पाहिजे, जेणेकरून तुम्हालाही जर मन मोकळं करायचं असेल ह्या विषयाच्या बाबतीत तर तुमच्यासाठी कमेंट बॉक्स ओपन आहे. तुम्ही तिकडे तुमच्या मनातले जे काही विचार आहेत ते व्यक्त नक्कीच करू शकता. कारण की होतं असं ना की खूप वेळेला आपल्या भावनांना कोणीतरी आवाज द्यावा असं वाटत असतं आणि तो जर का आपल्या भावनांना आवाज कुठेतरी मिळाला, कारण प्रत्येकाला एखाद्या प्लॅटफॉर्मवरती येऊन बोलणं शक्य नसतं, आवडत नसतं, प्र कारणं वेगवेगळी असतात, पण दुसऱ्या कोणीतरी अगदीच आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या तर आपल्यालाही कुठेतरी मोकळं वाटतं, हलकं झाल्यासारखं वाटतं. ज्या विषयावर मी तुमच्याशी बोलणार आहे तो विषय मी स्वतः वैयक्तिक खूप वेळेला सकारात्मक म्हणा नकारात्मक दोन्ही पद्धतीने अनुभवलेला आहे. त्याचे प्रोज अँड कॉन्स मी अनुभवलेले आहेत. विषय असा आहे, थोडीशी सुरुवात करूनच देते मी आणि मग समोर बसून तुमच्याशी डिटेल ह्या सगळ्या गोष्टींवरती बोलते. विषय असा आहे की वेगळं राहणं म्हणजे सासरच्यांपासून, सासू सासरे, दीर नंडा यांच्यापासून वेगळं राहणं म्हणजे फक्त आपला नवरा, आपण आणि आपली मुलं एवढीच सेपरेट फॅमिली, न्यूक्लिअर फॅमिली राहणं. ह्याच्यामध्ये खूप लोकांना असं वाटतं, खूप जणं मला अशी भेटलेली आहेत जी बोलतात काय आहे मस्त आहे तुझं, बरं आहे यार की सासू सासरे दीर नंडा जावं हे ह्यांचं काही तुला त्रास नाही आहे, तुझ्या तुझ्या मनाने तुला पाहिजे ते गोष्टी करता येतात आणि मस्त यार हे सगळं. तर मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सांगायची आहे की वैयक्तिक मी तरी काही खूप हौसेने वेगळी राहिलेली नाही आहे आणि मला असं वाटतं मोस्टली ह्या गोष्टीला स्त्रिया ॲग्री होतील की खूप जणी काही खूप हौस असते, मज्जा म्हणून असं हे करत नाहीत, तर खूप वेळेला खूप अशा वेगवेगळ्या परिस्थिती त्यांच्या आयुष्यात निर्माण होतात, त्यामुळे त्यांना हे निर्णय घ्यावे लागतात आणि मग ह्यांचे परिणाम मात्र ना बाकी कोणावरही होत नाहीत, मानसिक, शारीरिक, आर्थिक खूप असतात, ते फक्त त्या बाईवर जास्त होतात. म्हणजे त्यांच्या नवऱ्यांना ह्याचे परिणाम भोगावे लागत नाहीत असं मला म्हणायचं नाही, पण त्या मानाने ते कमी असतात आणि त्यांना विक्टीम समजलं जातं.
तर चला आता समोर शांत बसून तुमच्याशी बोलते. जसं मी आत्ता मगाशी म्हणलं की नवऱ्यांना, त्या मुलांना जरासं समाजामध्ये विक्टीम म्हणजे त्यांना असं बिच्चारे वगैरे असं समजलं जातं की अरे आधी कसं असं छान सगळ्यांबरोबर छान नातेवाईकांमध्ये राहत होता हा, आणि मग सगळं आई-बाबा, बहीण भावंड ह्यांच्यात छान असं काहीतरी तो करायचा, आणि मग आता हिनी तोडलं, हिनी फोडलं, हिनी वेगळं केलं, मग हिनी काहीतरी कारस्थानच केलं. मग काही लोकं तर इथपर्यंत पोचतात की काय जादू केली आमच्या मुलावरती, काय माहिती बुवा, असं काय काय जे काय म्हणतात ना. तर मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सांगेन माझ्या एक्सपिरियन्सनी सुद्धा की बऱ्याचदा अशा निर्णयांना इनडायरेक्टली कुठेतरी हे नवरे, ही मुलंसुद्धा कारणीभूत असतात. आणि हे तुम्हाला जेव्हा तुम्ही हे वेगळे राहायला सुरुवात करता ना, तेव्हा तुम्हाला या बारीक सारीक खूप गोष्टींमधनं जाणवेल की ह्याच्यामध्ये ना ह्यांच्या पण इनडायरेक्टली काहीतरी सवयी असतात, काहीतरी म्हणजे मी मुद्दाम करतात ते कुरापती असं म्हणणार नाही, पण ह्यांच्या या सवयींमुळे सुद्धा बऱ्याचदा घरात वादविवाद होत असतात. आता ह्या सवयी यांना यांच्या आईबाबांनी लावलेल्या असतात की त्यांनी स्वतः लावून घेतलेल्या असतात. हा परत एक वेगळा विषय आहे वादाचा, संगोपनाचा, पेरेंटिंगचा, त्यामुळे त्याच्यात मी आत्ता पडत नाही. पण बऱ्याचदा ह्यांनासुद्धा असं काही शंभर टक्के ते बिच्चार आहेत वगैरे असं काही म्हणण्याची गरज नसते. हा एक मुद्दा झाला. कारण हे ना खूप मुद्दे मला तुमच्याशी बोलायचे आहेत आणि बोलत बसायचं म्हणलं तर प्रत्येक मुद्द्यावरती एक मोठा पॉडकास्ट होऊ शकतो. एवढे मुद्दे मोठे मोठे डिस्कशनला वाढू शकतात, पण मी शॉर्टमध्ये सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न करते आहे. तुमच्या जर कमेंट्स याच्यावर भरभरून छान आल्या आणि तुम्ही तुमची मतं व्यक्त केलीत त्याच्यावरती, तुम्हीही तुमचे एक्सपिरियन्सेस तिकडे शेअर केलेत, तर मग आपण ह्याच्यावरती परत एकदा नक्कीच बोलूयात. तर पुढचा मुद्दा असा येतो ना की जसं मी म्हणलं, हौसेनी कुठलीच सून असा निर्णय घेत नाही. अगदी माझ्यासकट प्रत्येकीला लग्न करताना असंच स्वप्न असतं की मस्त छान नाही का, हम आपके है कौन टाईप्स, हम साथ साथ है टाईप्स, म्हणजे थोडक्यात राजश्री प्रोडक्शन टाईप्स, हम सूरज बडजात्यांचे सगळे जे सिनेमे असतात त्या पद्धतीने मला छान असं कुटुंब, लग्न झाल्यावरती मग सणवार आणि हे असं सगळं मला जगायचं आहे, असं प्रत्येकीच्या स्वप्नात असतं. रियालिटी अशी नसते. हे त्या तलावात पडलं की समजतं की तो डोह आहे, तो तलाव नाही आहे. डोहामध्ये कसं खाली गटांगळ्या खाव्या लागतात माणसाला, कारण त्याचा तळ काही समजत नाही आधी त्याच्यामध्ये उडी मारताना, तर ते नंतर कळायला लागतं. आणि त्याच्यामुळे परिस्थिती बऱ्याचदा प्रत्येकींसमोर अशी निर्माण होते की हे निर्णय घ्यावे लागतात. आता काही परिस्थितींमध्ये जर ट्रान्सफरेबल जॉब असेल नवऱ्याचा वगैरे, तर मग तिथे हे होतंच बाय डिफॉल्ट, किंवा गावाकडे फॅमिली राहतीये आणि हे लोक जॉबमुळे शहरात राहत आहेत, तर हे होतच होतं म्हणजे. आणि त्याच्यामध्ये त्या सुनेला कोणीही दोष देत नाही, तिला वाईट म्हणत नाही. ठीक आहे बाबा, आता काय आहे, जिकडे तिचा नवरा तिकडे ती जाणारच ना, आमच्या मुलाला कोण खायला घालणार, आमच्या मुलाचं कोण हे बघणार, आमच्या मुलाचं कोण ते बघणार, म्हणून मग ती आम्हाला सोडून त्याच्याबरोबर तिथे राहते. हे असं छान तिच्याकडे बघितलं जातं. पण तेवढंच ती जेव्हा गावी सणावारांना जाते, सुट्ट्यांना जाते, तर तिच्याकडनं व्यवस्थित सगळं काम करून घेतलं जातं. असा नाही कोणी विचार करत माहेरचे सोडले तर, की बाबा तिकडे ती सगळं एकटीनेच मॅनेज करते ना, मग आता आली आहे तर आपल्याबरोबर राहील. आपण जसं मुलासाठी दोन गोष्टी पदार्थ करून त्याला खायला घालणार आहोत, नातवंडांसाठी दोन गोष्टी करणार आहोत, तर तशा तिच्यासाठी पण कराव्यात. असा कुठेही थॉट होता ना, मी तरी आत्तापर्यंत बघितला नाही आहे. कोणाचे ह्याच्यापेक्षा सुंदर खरंच ग्रेट आणि छान एक्सपिरियन्स असतील तर तेही तुम्ही नक्की कमेंट्समध्ये लिहा, जेणेकरून लोकांना ह्याच्यातून शिकायला पण मिळेल की बाबा असं वागलं पाहिजे रिअली. ठीक आहे. आता दुसरा एक मुद्दा असतो की वेगळं होतात. ठीक आहे. तर वेगळं का होतात, तर स्वभाव फारच वेगवेगळे असतात हे लक्षात येतं. की कसं होतं ना, पूर्वी हे घडायचं नाही. म्हणलं जातं ना की पूर्वी म्हणजे मी कुठला काळ बोलतेय, अगदी बायका जेव्हा नऊवारीत होत्या ना तेव्हा बोलतेय. जशी स्त्री सहावारीत आली तेव्हापासून वेगळं राहण्याची पद्धत आपल्याकडे निर्माण झालेली आहे. तरी पण पिढ्यानपिढ्या आपल्याकडे असं काहीतरी क्रिएट केलं जातं. The moment सून म्हणते की मला वेगळं राहायचंय, की आ अख्ख्या घराण्यात, अख्ख्या घराण्यात काय म्हणते, अख्ख्या विश्वात हा निर्णय कोणी घेतला नाही जो आमच्या सुनेने घेतलेला आहे. हां, तर त्याच्यामुळे जशी स्त्री नऊवारीतून सहावारीत आली तसं हे डिसिजन्स खूप झालेले आहेत आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. आजच्या काळात आपण हे काही नवीन करत नाही आहोत. तर नऊवारीत असताना हे का नाही घडायचं, तर मुळातच तेव्हा स्त्री म्हणजे मुलगीच ती जेव्हा परकर पोलक्यात असायची ना तेव्हाच तिचं लग्न व्हायचं, त्याच्यामुळे ती वाढायची सासरी. ठीक आहे. संस्कार तिच्यावरती सगळ्या सणवारांचे, रीतीभातींचे सगळे काही संस्कार, कसं वागायचं, उठायचं, बोलायचं हे सासरीच व्हायचे. आज आज घडीला असं आहे की आता माझंच पंचवीस सव्वीस सव्वीस सव्वीसाव्या वर्षी माझं लग्न झालं. सो आपले विचार बरेचसे डेव्हलप्ड झालेले असतात. आपण काही ना काहीतरी ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असतं, आपण कोणत्या ना कोणत्या तरी क्षेत्रात काम केलेलं असतं, तिथले आपले एक्सपिरियन्सेस असतात. म्हणजे आपणही काहीतरी थोडंफार तरी प्रगल्भ होत गेलेलो असतो मुली, ठीक आहे, सुना मला असं म्हणायचं आहे स्पेशली. आणि कसं होतं की सासू सासरे ठीक आहे, ते नाही बदलू शकत, जसं माझे आई-बाबा नाही बदलू शकत. आता मी ही गोष्ट ॲक्सेप्ट करते. खूप जणी हे मनात करत असतील की नाही बाबा, एक सडन एज नंतर तो बदलूच नाही शक शकत स्वभाव. तसंच आहे आपलं पण, एक विशी पंचवीशी नंतर ना स्वभाव फार काही बदलू शकत नाही. ते स्वभावाला औषध नाही म्हणतात, ते अगदी अगदी खरं आहे. आणि स्वतःला बदला, असं करा जे सांगतात, केलं डेफिनेटली पाहिजे, पण शंभर टक्के तो माणूस नाही बदलू शकत.
मग जर बदलू शकणार नसेल तर मला असं वाटतं की एकत्र राहायचं, जगाला दाखवायचं की आम्ही एकत्र आहोत. आणि सतत एकमेकांच्या मनात धुसफूस चाललेली आहे, सतत एकमेकांच्या हिचं असून तिचं असून तो असून हे असं असं करण्यापेक्षा ना वेगळे राहा, पण येऊन जाऊन राहा, प्रेमाने राहा, आनंदी राहा. मी माझ्या घरात हेच पुटअप करण्याचा प्रयत्न केला. हां, आता पटलं नाही, पटत नाही, मग राग येतो म्हणून मग कधीच तोंड बघायचं नाही. हां, आता शेवटी ना तो मी असं म्हणेन की तो त्या व्यक्तींचा प्रॉब्लेम आहे, तो ज्या बाजूनी हे लावून धरलेलं आहे की वेगळे राहून पण आनंदात राहा. म्हणजे जसं मी माझं उदाहरण देते की वेगळे राहू पण सणावारांना एकत्र येऊ, सुट्ट्यांना भेटू, हे करू ते करू, ह्या उद्देशाने जेव्हा मी म्हणलेलं आहे. पण रोजची तुमची तुमची पण तुम्हाला एक प्रायव्हसी राहू दे. तुम्ही ज्या पद्धतीचं आयुष्य जगताय ते तुम्ही डेफिनेटली जगा. माझ्यामुळे त्याच्यामध्ये इंटरफिअरन्स नको, तुम्हाला खूप बदलायला लागायला नको. आणि मलाही तुमच्या टाईपचे बदल माझ्यासाठी खूप सहनेबल नाही आहेत, सहन होणार नाही आहेत, एवढं नाही मी चेंज करू शकत आहे स्वतःला. तर अशा पद्धतीचं जेव्हा सुना म्हणत असतील ना, तेव्हा मला असं वाटतं की ते खूप आनंदाने सासरच्यांनी ॲक्सेप्ट करायला पाहिजे की अरे यार, it is nice की तिला माणसं नाही तोडायची आहे, तिला नातेवाईक नाही तोडायचं आहे, तिला कोणीच नाही तोडायचं आहे, फक्त काही गोष्टी आपल्या जमत नाही आहेत म्हणून आपण थोडंसं वेगळं होतो आहे. तर रोजच्या जीवनासाठी, दैनंदिन रुटीनसाठी असं आपण म्हणूयात. तर पण पटलं नाही समोरच्या पार्टीला तर पार्टीच म्हणेन मी, <laughs> चुकत असेल तर मला माफ करा, पण समोरच्या माणसांना ते जर नाही पटलं तर मग त्याला आपण काही नाही करू शकत. खूप वर्ष आपण हे समजवण्यात घालवतो, मी घालवली, पण अल्टिमेटली हातात काही येत नाही हे एका पॉईंटला कळून चुकतं जेव्हा काहीतरी मानसिक शारीरिक त्रास व्हायला लागतात तेव्हा. ठीक आहे, हा एक मुद्दा झाला. आता मला बोलायचं आहे चॅलेंजेसबद्दल. तर मुळात ही माझ्या मनामध्ये सुरुवात कशी झाली या विषयावर बोलायचं हे मी तुम्हाला सांगते की जसं खूप जण भेटल्यावर म्हणतात, अच्छा वेगळी राहते एकटीच, तुझं तुझं बाबा राणीचं राज्य मस्त छान असतं ना, डेफिनेटली असतं, राणीचं राज्य असतंच. मी म्हणीन तो कायदा नियम हे होतं, मी नाकारत नाही, पण म्हणून जी जी मी पोस्ट वाचली होती मला ती परत सापडली, मी शोधतीये, सापडली तर मी कम्युनिटी पोस्टला नक्की लावीन. जर ते कोणाचं नाव वगैरे न डिस्प्ले करता लावता येत असेल तर उगाच कोणाचा मान अपमान वगैरे या गोष्टीत मला ते कॉन्ट्रावर्सीत पडायला आवडत नाही. हां, तर त्याच्यात त्यांनी म्हणलं होतं की एकत्र राहणाऱ्या स्त्रीचं जे आयुष्य असतं ते जास्त चॅलेंजिंग असतं, तिला खूप तडजोडी कराव्या लागतात, तिचं म्हणजे असं बरंच काय काय लिहिलं होतं, म्हणजे लक्षात आलं असेल तुम्हाला की तिला खूप असं हे समजून घ्या, ते मन मारा, हे करा ते करा. आणि वेगळ्या राहणाऱ्या स्त्रीला मात्र, सुनेला मात्र सगळं फ्रीडम असतं. तर मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही क्लिअर करायची आहे की असं नाही आहे. उलट मी जे आत्तापर्यंत बघितलेलं आहे की ज्या मुली अतिशय पॉलिटिकली मी बरोबर बोलतीये, जे मी बघितलेलं आहे समाजामध्ये, बरोबर पॉलिटिकली मॅनिप्युलेट करून, गोड बोलून, हां, छानपैकी अशा एकत्र राहण्याच्या त्या लेबलखाली राहत असतात, तर त्या जास्त मस्त एन्जॉय करतायत मी आत्ता आयुष्यात बघते आहे. कारण की मग त्या छान असं सगळं, त्या आई तुमचंच मस्त, बाबांचं हे छान, तुम्ही हे माझ्या मुलांसाठी ना तुमच्यासारखं मला जमणारच नाही, हे करून सगळी गोड बोलून एक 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 गोष्टीची, स्वयंपाकाची, घरातल्या कामांची, मुलांना वाढवण्याची, अभ्यासाची, ने आण करण्याची सगळी जबाबदारी छान गोड बोलून त्यांच्यावर टाकून देतात. आता हे सगळ्या अशा करतात असं मला म्हणायचं नाही, काही जणींना खूप त्रासही असणार आहे, असतो, हे पण मला मान्य आहे. पण मोस्टली मी आत्ता जे बघते आहे एकत्र कुटुंबांचं आत्ताचं चित्र, हं, गेल्या काही दहा वर्षातलं माझ्या लग्न झाल्यापासूनचं, ते हे असं आहे. आणि मग कसं होतं की त्यांचे खूपसे त्याच्यामध्ये पैसे वाचतात, कष्ट वाचतात, मग त्या मस्त एन्जॉय करतात, त्यांचा छान बॅलन्स असतो, म्हणजे त्या कमवणाऱ्या असो नसो पण तरी त्यांच्या खात्यात भरपूर छान पैसे असतात. आता वेगळं राहण्याचे चॅलेंजेस काय असतात ना, हे मी तुम्हाला सांगते. जसं राणीचं राज्य असतं ना, पण राणीला कसं चौकस राहावं लागतं, कायम झाशीची राणी घोड्यावर असावं लागतं. प्रत्येक म्हणजे देवपूजेपासून ते संडास घासण्यापर्यंत प्रत्येक लेवलला तिला बघावं लागतं. हां, ती स्वतः करेल, ती काम करून घेईल, बाई लावून, व्हॉटेवर, घरच्यांना म्हणजे मुलांना किंवा नवऱ्याला दोन गोष्टींना कामाला लावेल, जे काही, पण तिला चौकस राहून ही कामं सतत करावी लागतात. तिला आर्थिक नियोजन तिच्यावरच पूर्ण भार असतो, ती कमवती असो नसो, तिला ते बघावं लागतं की माझ्या मनात आलं म्हणून मी ही लगेच वस्तू घेईन असं नाही. कारण दर महिन्याचा किराणा माल, इस्त्रीचे, गॅसचे पैसे, खूप गोष्टी असतात, मुलांचं शाळा, संगोपन, बाहेरचा खर्च, खूप गोष्टी असतात. ते सगळं तिला शेअरिंगला कोणीही नसतं आणि त्यामुळे ऑब्व्हियसली तिच्या नवऱ्यावरती तो भार येतोच. आणि त्याच्यामुळे जसं एकत्र कुटुंबात एकमेकांना वेळ देता येत नाही म्हणून नवरा बायकोची भांडणं होतात, वाद होतात, सेम केस वेगळं राहणाऱ्यांच्या बाबतीतही होतं, कारण ते दोघंच जण सगळं चालवत असतात घर, ठीक आहे. त्यांनाही काय असं मस्त रोज नाही का चहा, कॉफी, बिअर, वाईन एक घेऊन मस्त संध्याकाळचे बसलेत, एन्जॉय करतायत, गाणी ऐकत खूप गप्पा मारतात, असं त्यांना पण आयुष्य मिळत नाही. ते पण एकदा एक घरात असतो तर दुसरा बाहेर असतो, दुसरा घरात बसलेला असेल नवरा तरी बाईला घरातलं काम करावंच लागतं. हां, तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही ॲग्री होता का मला कमेंट्समध्ये सांगा नक्की. की मला असं वाटतं की एकत्र राहणाऱ्या स्त्रीपेक्षा वेगळं राहणाऱ्या स्त्रीला जास्त चॅलेंजेस असतात, मानसिक ताण जास्त असतो आणि तो ना घरचं काम मॅनेज करण्याचा कमी असतो, पण समाजातला, नातेवाईकांचा, सासू सासऱ्यांचा, दीर जाऊ नणंद ह्यांचा जास्त असतो की ते मला सतत निगेटिव्ह फ्रेममध्ये बघतायत, ते मला अशा पद्धतीने ट्रीट करतायत, ते मला हे बोलतायत, ते बोलतायत. ओके.
हा जो ताण असतो ना, हा मनावर शरीरावर घेऊन जगणं, हा ताण जास्त त्रासदायक असतो. रोजचं रुटीन आपल्याला एकटीला मॅनेज करावं लागतं ह्याच्यामध्ये. तुम्हाला मी सांगते, जेव्हा घरामध्ये कोणीतरी आपल्या माणसं असतात तेव्हा तुम्ही घरातनं, तुम्ही हे ऑब्झर्व करा, घरातनं बाहेर पडताना खिडक्या बंद आहेत का, गॅस, पाणी, लाईट हे बंद आहेत का, हे नाही बघितलं तरी तुम्ही रिलॅक्सली बाहेर जाऊ शकता. कुलूप नीट लागलंय का, पन्नास प्रश्न डोक्यात सुरू नसतात. पण जेव्हा तुम्ही एकट्याने सगळा संसार मॅनेज करता तेव्हा हे सगळं सतत, म्हणजे आपण बाहेर जरी एन्जॉय करायला गेलो दोन दिवस तरीसुद्धा घरातलं चालू असतं की मी गॅस नीट बंद करून आले ना, मी गिझरचं बटन बंद केलं ना, ती खिडकी तर माझी रोजची सवय उघडी ठेवायची राहिली तर नसेल ना, असे भरपूर प्रश्न असतात. घरी आल्यानंतर तुम्हाला उभं राहून बनवायला लागतं आणि नाहीतर तो बाहेरनं मागवण्याचा खर्च, आज आता मी तिघंजणं आहोत तरी मी तुम्हाला सांगते सातशे आठशे रुपये कुठेही जात नाही. तुम्हाला बाहेरून एक चांगल्या क्वालिटीचं अन्न, तुम्ही दमून भागून आलात आणि तुम्हाला किंवा बरं नाही आहे आणि तुम्हाला बनवणं शक्य नाही आहे आणि तुम्ही रोज काही स्वयंपाकाला बाई लावली नसेल तर हे तुम्हाला खर्च येतात, खूप गोष्टी असतात. हां, आणि तरी स्वातंत्र्य काय असतं तर आपल्याला हवं तसं घर आपल्याला मांडता येतं, आपल्याला हवं तसं आपल्याला मुलं वाढवता येतात, आपल्याला हवं तेव्हा हवं त्या गोष्टींमध्ये काही स्वयंपाकातले असतील, घरातल्या नियमांमधले असतील, आवडीनिवडींचे असतील, कपड्याचं स्वातंत्र्य, ह्या गोष्टींचे बदल नक्की करता येतात. काही जर गोष्टी तुम्हाला सिक्रेट ठेवायच्या असतील, तुमच्याच नवरा बायकोच्या ठेवायच्या असतील, इकडच्या तिकडच्या कोणालाच कळू द्यायच्या नसतील, तर हे पण तुम्ही डेफिनेटली करू शकता, नक्कीच करू शकता, मी नाही म्हणतच नाही. पण हे म्हणणं बंद करा की वेगळं राहणाऱ्या सुनांना खूप छान मस्त त्यांचं आयुष्य असतं, एकत्र राहणाऱ्या सुनांना त्रास असतो, असं नाही आहे. जबाबदाऱ्या वेगळ्या राहताना जास्त वेगळ्या पद्धतीच्या असतात, हे तुम्ही समजून घ्या. आणि समाजामध्ये त्यांना जे निगेटिव्हली बघितलं जातं, वाईट दृष्टिकोनातनं बघितलं जातं किंवा जबाबदारी टाळणारी म्हणून बघितलं जातं, तर असं प्लीज करू नका. तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज तुर्तास इथेच थांबते, पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.